ठाकरे साहेब यांचा सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये परिणाम समर्थ इथे गणेश दौलताबाद दिंबक दौलताबाद अजिंक्यंबुजे वर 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 आज पाच मुजेवर वर वर जय नक्की अंकुर करनाल रोवरवर समर्थ पंचोडे सोया मेटणाळी सतीश राठोड भाजप असलेले माजी आमदार शिवशरण पाटील यांचे लहान बंधू प्रशांत पाटील बिराजदार यांनी आज उद्धव साहेबावर विश्वास ठेवून भाजपच्या गलिकच्या राजकारणाला कंटाळून उद्धव साहेबांना साथ देण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि याच्यावरून सिद्ध आहे की भाजप सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तडीपार व्हायला सुरुवात झालेली आहे भाजपचा उमेदवार पराजित होणार आहे या ठिकाणी भाजपला कुठल्याही पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातले लोक स्थान देणार नाही ते हे आज सिद्ध होत आहे खरं तर शक शेकडो कार्यकर्त्याचा त्यांनी प्रवेश केलेला आहे परंतु पुढच्या काळामध्ये हजारोच्या संख्येने मोठ्या ते स्वतः वैयक्तिक त्यांच्या ताकदीचा त्यांच्या गटाचा या ठिकाणी उद्धव साहेबांच्या उपस्थिती लवकरच मेळावा घेऊन त्यांची ताकद पक्षाला दाखवणार आहेत त्यांनी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही कुठलंही पद मागितलं नाही कुठलीही त्यांनी उमेदवारीची अपेक्षा केली निष्पाप त्यांनी उद्धव साहेब अडचणीत आहे आणि या काळामध्ये उद्धव साहेबासोबत राहिलं पाहिजे आणि या भाजपनं पदाचा खुर्चीचा सत्तेचा गैरवापर करून महाराष्ट्र देशामध्ये ईडीचा सी बी आयचा वापर करून लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे आणि या राजकारणाला एक कलंक लावण्याचं काम ह्या भाजपने केले त्याला कंटाळून भाजपच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी भाजप सोडून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे अभनी कुर्ब्याने श्री माननीय उद्धवसाहेब उद्धवसाहेब साहेबासाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केले कारण का भाजप जे करून करून आले आम्हाला उद्धवसाहेबांना आम्ही पुढे आणण्यासाठी ह्या प्रयत्नासाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे

अनुभव भरपूर आले आम्हाला कारण का देशमुख साहेब एकावर एक फ्री म्हणून आम्हाला फसवलं दिनी सर्व काय सध्या आम्ही त्यासाठी कंट्रोल बीजेपमध्ये भीजप सोडून शिवसेना प्रवेश केलो आम्हाला पहिल्यापासून आम्ही कारण असं बाळासाहेब ठाकरेंना मी हे करत होतो त्यासाठी मी शिवसेना प्रवेश केलो काय फसवणूक केली आता फसून काय केली तर आपण कोणी फोडून सांगू शकत नाही हां प्रत्येक गोष्ट त्यांनी असं असते ते आम्ही कोणाला काय बोलू शकत नाही असं आम्ही मनाने ट्युशनमध्ये प्रवेश करू किती लोकांनी आपल्याबरोबर प्रवेश केलेला आहे सध्या सध्या पण स जवळ वीस पंचवीस लोक आम्ही प्रवेश केलो हां पुढे येणार आहेत जवळजवळ मी दहा वर्ष झाली बी जे पीमध्ये काम करत होतो आम्ही नंतर बी जे कंटाळून एका कारणीभूतासाठी आम्ही त्यांना हे करू जेव्हा ते आपलं काँग्रेसतर्फे हिने उभं राहते बाबा मिस्त्री त्या टायमाला आम्ही त्यांना विरोध केलो बाबा देशमुखांना देशमुख साहेब सुभाष देशमुख यांना विरोध केलो आम्ही बाबा मिस्त्रीने त्यांना मतदान करा स्पष्ट सांगितलं आम्ही काँग्रेसनं मतदान करायला भाजप ते सुभाष देशमुख एकाच आहे ना तिचा पक्षाचा उमेदवार म्हणजे ते एकच झाले ना आज पक्षात आलेले आज भाजपचे जे माजी आमदार आहेत शिवसेना पाटील त्यांचे लहान बंधू प्रशांतजी पाटील जे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये त्यांचं अधिकृतपणे त्यांचं प्रवेश झालेला आहे प्रथमचा मी त्यांचं स्वागत करतो शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या परिवाराच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये भरपूर जण संपर्कात आहेत आमचे भाजपचे अनेक पदाधिकारी कंटाळले आहेत स्थानिक राजकारणाला आणि आमदार सुभाष बापूंना देखील कंटाळले आहेत त्यांनी काय विकास कामं केले नाहीत शहरामध्ये आणि त्यांचं नेतृत्व मान्य केलं करत नाही आहेत म्हणून अनेकजण आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये अनेकजण प्रवेश करणार करणारे येणाऱ्या कारण तर माजी आमदार शिवसेनांद पाटील हे आता सध्या तरी भाजपमध्ये त्यांचे भाऊ आलेले आहेत या पुढच्या कालावधीमध्ये त्यांचा देखील पक्षप्रवेश होऊ शकतो काय तुमचे प्रयत्न जर मा आमदार शिवसेना पाटील आमच्या पक्षात येणार असतील तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू त्यांचं मोठं स्वागत करू आणि त्यांचं मोठं प्रवेश देखील मुंबईमध्ये त्यांचं सेनाभवनमध्ये करू येणाऱ्या कारण